आई, तू दादाला कधी गुलाब दिलेले आहे? <laughs>
लग्नाच्या दिवशी दिलेले.
Happy rose day. <laughs> चल मला पप्पी दे एखादा. हां हां, पप्पी दे. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही विचाराल की आज एवढं सकाळ सकाळी येऊन जाता कसं काय, तर मी आलेलो आहे ग्राउंडवर आणि आज आहे Rose Day. तर सगळ्यांना सर्वात आधी रोज डेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही म्हणाल तू आम्हाला का शुभेच्छा देतोय, तर Rose Day किंवा अजून प्रॉमिस डे वगैरे असे जे डे असतात ह्याचे शुभेच्छा जे आहेत ते आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना देत असतो. म्हणजे असं नसतं की बाबा तुम्ही म्हणजे प्रियसीला प्रियकराला किंवा प्रियकराला प्रियसीला, नवऱ्याला बायको, असं नसतंय. तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता त्यांना तुम्ही असे गिफ्ट्स देऊ शकता. ओके, तर मी तुम्हाला सगळ्यांना रोज डेच्या शुभेच्छा देतो. सोबत तुम्हाला एक रोजसुद्धा देणार आहे आज या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये मला रोज द्या. तर विषय असा आहे की आता सकाळचे वाजलेले 8 आणि मी सकाळी साडेसात नाही सॉरी 7ला इथं आलेलो आहे. 1 तास झाला मला येऊन आणि इथून मला सरळ जायचं आता रोज आणण्यासाठी, because आज Rose Day आहे. आणि कोमलला वाटलं, कोमलला म्हणजे कालपासूनच वाटत होतं की यावर्षी आता 3 वर्ष झाले लग्नाला, आता हे काही सेलिब्रेशन वगैरे करणार नाही, तर आपण Rose Day सेलिब्रेट करूया. Rose Day सेलिब्रेट करण्यासाठी काय लागतं आहे, रोज लागतं आणि रोज एकमेकाला दिलं की Rose Day सेलिब्रेट झाला एवढंच असते. तर आपण जाणार आहोत रोज आणण्यासाठी. तर मला असं वाटतं की आपण फक्त रेड कलरचेच रोज घ्यावं आणि मी तर रोज घेणार आहे आईसाठी, परीसाठी आणि कोमलसाठी. तर तिघींना पण आपण रोज देणार आहोत, कारण की तिघींना पण आपण प्रेम करतो. म्हणजे व्हिडिओमध्ये तरी मी आता तिघांनाच रोज देणार आहे, बाकी बॅकएंडला देईन. तर चला आता आपल्याला इथून निघायचं आहे. बघूया आता रोज कुठे भेटतं आहे. सकाळ झाली, दुकान तर उघडलेच असणार फ्लॉवरचे, तिथे जाऊया, रोज घेऊया आणि लागलीच घरी जाऊया. तर आज मी सकाळ सकाळी व्हिडिओ घेतो आहे ग्राउंडवरच. ग्राउंड वगैरे मारून झालेलं आहे आणि थोडं बसलो आहे, म्हटलं चला आता निघायचं आहे. तर रोज घेतो आणि दाखवतो तुम्हाला किती घेतले, काय घेतले. चला जाऊया आता. बाळा दरवाजा खोल ना, पप्पा आले तर बाहेर. नाही म्हणती का ग? <laughs> उघड दरवाजा. नाही म्हणाली मित्रांनो, ती नाही उघडत म्हणती. उघडा की, उघडा उघडा उघडा. धक्का गिक्का नाही मारत मी, उघड.
नमस्कार.
नमस्कार.
बाबा बाबा मित्रांनो, हे बघा लाल साडी घातली Rose Day म्हणून. खरं सांग काय काय त्या म्हणत होतं? हा इकडं परी बसलेली आहे.
काय नव्हतं.
चला तुला साडी, बाप तिनं बी लाल कलरचा शर्ट घातला काय?
ती म्हणते मला साडी घाला, लिपस्टिक लावा. तिचा आधी कालच बसून येतो.
वा, आई कुठे गेली?
ते काय.
का गं तू दिसून बी नाही राहिली मला. मित्रांनो तुम्हाला दिसली होती खरं?
नमस्कार.
शपथ मला दिसली नाही तू.
ते आता दिसणारच नाही तुला आई.
का गं तू लाल साडी घातली नाही?
लाल टिपकी आहे ना.
जरा
काय आहे आज लाल घालायला?
बाई.
आज आहे Rose Day आणि मी आणलेले आहे तुमच्या सगळ्यांसाठी रोज. पकडा हे असं एक मिनिट, तुमचा कानात उलटा कोण झाला हो अलीकडचा? पकडे मला दे आता एकदा. आपण काय करूया माहिती आहे का? तसं सगळ्यात आधी आई, माझ्या जिंदगीमध्ये आई आलेली, नंतर कोमल आली, नंतर परी आली. पण यावेळेस आपण उलटं जाऊया. सर्वात आधी आपण परीला गिफ्ट देऊ, परीला देऊया रोज. परी,
लहानापासून करता का?
हा लहानापासून. हे परीसाठी बरं का, परी, हे परीसाठी. परी उठ, चल.
मन काहीतरी मन पप्पाला.
Happy rose day. <laughs> चल मला पप्पी दे एखादा. हां हां पप्पी दे. हां हे रोज कुठं लावशील तू? कुठं लावशील हे फूल?
डोक्याला.
कुठं लावशील? हां आता हे हॅपी Rose Day. हां हे धर कोमल तुला happy rose day.
Thank you.
Thank you. स्वतः आणायची नाही एखादा रोज. हां
परीला.
आणू ना आम्ही.
पडेल नाही. आणि हे तीन आईला तर आहे तीन.
तीन मला.
हां मग तू जन्म दिलेला आहे मला, जन्म दिला आहे तू, त्यासाठी लागत नाही का?
Thank you. तीन तीन मला.
हे बाय, तू जन्म दिला म्हणून मी आहे, मी आहे म्हणून कोमल आहे, कोमल आहे म्हणून परी आहे का नाही?
हा. हो हो हो.
मग सगळे फुलं आईला दे ना, आई डोक्यात लावी ना एखादं.
तिच्या पण लावा एक.
कमाल आहे बाबा तुमची, मस्त आहे का?
हो.
हां चला लावा डोक्यामध्ये, लावा सांगा तुम्ही.
मस्त आहे हो.
चला खोला ते काय आणलंय खायला तुम्ही.
हे लागत नाही, तुटलं ना. लावू का दादा?
द्या लावून मग काय आता.
आम्ही फ्रीज मध्ये ठेवणार, नंतर डोक्याला लावणार.
हां परी बस खाली माझ्याजवळ, चल इथं इकडे बस ना, इथं समोर बस ना बाई अशी. हे बघा हे आणलंय आम्ही.
थांबा मी ताट आणते.
आता तुम्ही म्हणाल की तुम्ही कधी आणता कधी खाता का नाही बाबा, आता खातो आम्ही नेहमी.
पण आम्ही दाखवत नाही.
हां पण आज वाटलं मला दाखवा म्हणून. परी कुठं लावशील फुल? डोक्याला लावशील? साडी घालणार आहे का तू? हो का? हो काढणे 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 काढ काढणे, तोडून ये, तोडून ये बाळ.
बाबाजी साडी म्हणा.
शिकल. हां आता सगळं बोलते हो काय बा. मम्मी इकडे ये, दूध दूध दे. आहे का सगळं आता शब्द आणि शब्द बोलायला लागली. काल ती स्वतः सगळं बोलत होती माहिती आहे का?
आणि हे आपण परीसाठी आणि कोमलसाठी आणि आईसाठी आणलेला आहे एक डोसा. एक डोसा कशासाठी? नाश्त्यासाठी, कारण की यांचा नाश्ता ऑलरेडी झालेला होता. मी म्हटलं चला, कारण की मागच्या वेळेस 2 आणले होते तसे पडून राहिले होते. यांना काय आवड आहे काय बाहेरचं खात नाही ते जास्त, पण ठीक आहे. अरे तू तोंडात चालली ना ती बाई.
करू
तर या सगळ्यांनी आमच्या इथे
नाश्ता करा.
डोसा खायला. ओके चला आता हे पहिले यांना खाऊ देऊ आणि नंतर यांना भेटू आपण. तर आज Rose Day निमित्त कोमल सगळं आज गुलाबाचं बनवणार आहे. गुलाबाची भाजी बनवणार आहे, गुलाबाची पोळी बनवणार आहे, गुलाबाची चटणी बनवणार आहे, गुलाबाचा ठेचा बनवणार आहे.
काय हो? <laughs> सगळं कसं काय म्हणून
मग आज Rose Day ना, आज तू लाल कलरची साडी घातली, लाल कलरची लिपस्टिक लावली,
असंच घातलं मी, असंच घातली मी, नेसली साडी
असं कसं नेसलं बरं?
अशीच. कशी म्हणजे मला नेसं असं वाटलं म्हणून मी नेसली ही साडी.
काहीतरी रिझन असेल ना,
काय नाही त्याचं.
काहीतरी रिझन असेल ना.
मग 2-3 साड्या लाल कलरच्या आहे, मग काय करू?
बरं तुम्हाला सांगू का मित्रांनो, एक सांगतो हां. आमच्या लग्नाला 3 वर्ष झालेत हां. पहिल्या वर्षी आम्ही सगळे डे सेलिब्रेट केलेत. सेकंड इयरला परी पोटात होती, ती चालली गेली माहेरी, आहे ना,
हा
आहे ना, माहेरी गेली ती ना. तर कोमल तिकडे होती, तर आम्ही काही सेलिब्रेट केलंच नाही बघा. Pari तू इकडे एक मिनटं, इकडे खाली.
हे चौथं आहे वा, चौथं चालू झालं, तुम्ही केलेच नाही
काय माहिती बाबा, माझ्या लक्षात नाही.
2 वर्ष.
Pari हॅपी म्हण, हॅपी. बरं परत एकदा, हां थांब. हॅपी रोज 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 म्हण ना, म्हण ना, म्हण ना, रोज. बरं डे म्हण, डे डे, हां डे. हॅपी rose day सगळ्यांना. उद्या कोणता वार आहे कोमल? उद्या काय असतं?
उद्या 8 तारीख आहे, प्रॉमिस डे.
बरं प्रॉमिस डे आहे का? आई मला सांग, प्रॉमिस डे म्हणजे काय? प्रॉमिस डेच्या दिवशी काय करत असतेत?
काय माहित,
नाही माहीत तुला?
बाप जन्मी माहीतच नाही तर काय.
बरं रोज डेच्या दिवशी काय करत असते? आज Rose Day आहे ना, गुलाब का देतं सांग बरं?
मला काय माहित रे भाऊ,
अगं मी तुला एकदा गुलाब दिलं तर आठवतो का तुला?
आठवतो पण मला कळत नाही.
कळतच नाही म्हणते बाबा, आता सगळं काही डोळ्यासमोर घडतं तरी कळत नाही म्हणते. आई तू दादाला कधी गुलाब दिलेला आहे?
<laughs> लग्नाच्या दिवशी दिलेले.
<laughs> चहा आणला माझ्यासाठी.
तो बायकोन कधी दिलेले तुला?
माझी बायको मला दररोज देते. हा ना, मम्मीला नेऊन दे चहा आता. फक्त लग्नात दिवशी दिलं एकदा, आणि तू घेतलं होतं का?
मम्माला दे. मग
माणसं नाही
काय प्रश्न विचारते? काय मी कसं विचारतो रे?
अहो, काय बी कशाला.
बरं आहे बाबा. मनीषाला बी हा प्रश्न विचारणार आहे मी.
मनीषा म्हणा कशाचा ते मामा.
नाही, त्यांच्या ती देतात माहिती आहे का?
हा.
हो ना. मित्रांनो, Rose Day वगैरे आपल्याकडे सेलिब्रेट करत असं तुम्हाला प्रत्येकाला माहीत तर आहे. म्हणजे एवढे आमच्या जालन्यामध्ये तरी एवढे लोक नाही सेलिब्रेट करत, कारण की इकडे एवढा फेड नाही आहे. तर देखील मी दरवर्षी सिम्पल सिम्पल जे असते ते सेलिब्रेट करत असतो, जसं की Rose Day असेल, प्रॉमिस डे असेल किंवा अदर कोणता डे असेल. बाकी आता 9 तारखे म्हणजे 9 तारीख कधी, उद्या आहे का?
बरोबर.
परवाच्या दिवशी आपल्या शॉपची 1 वर्ष पूर्ण होत आहे, तर त्याचा देखील स्पेशल व्हिडिओ तुमच्याजवळ येणार आहे. वरती चिक्या भोगत आहे, वरती चिकाला आपण बांधलेला आहे आपल्या गॅलरीमध्ये. म्हणून सांगा काय मिळेल आपल्या शॉपची ओपनिंगचा?
बांधलं. तुम्ही काय करणार सामान?
आमुष येणार आहे.
1 वर्ष होणार आहे, तर मग काय विशेष आहे का?
तुम्ही काय विचार केला?
काय नाही विचार केला.
काही नाही करायचं, सगळेजण हॉटेलमध्ये जेवायला जायचं.
हां, काय कर तुम्हाला तेवढंच येतं नुसतं हॉटेलमध्ये जेवायला जायचं. पडली वाटतं Pari. <laughs> दीदीने तिला घेतलं नाही म्हणून ती रडू लागली आणि या दोघी बाया पळत गेल्या. दीदीने घेतलं नाही म्हणून ना
हा, आम्हाला वाटतं पडली वाट्यावर उभा.
एवढंच चाललंय. हे लय लक्ष द्यावं लागतं सध्या परीकडं, थोडं अंग गरम लागतंय असं आई म्हणत होती, पण माझ्या हिशोबाने तरी गरम नव्हतं तिचं अंग, तिचा नॉर्मलच होतं आहे. तर तुमच्या इकडे तुम्ही Rose Day कसा सेलिब्रेट केला ते सांगा. एक कोमल, एक रोज आण बरं एक मिनटं, मी विसरलो बरं का, सॉरी त्यासाठी सगळ्यांना. मला निघायचे दुकानामध्ये पटकन दिशी, पण थोडा आज उशीर झाला आहे. तर चला आता आपण जाऊया दुकानामध्ये. त्या पहिले एक काम आपलं राहिलेलं आहे ते पूर्ण करतो तुमच्या सगळ्यांसाठी. आणि अजून काय सांगायचं बघा तुम्हाला, रोज डेचं महत्त्व काय असतं ना, म्हणजे तुमची काही स्पेशल थिंग्स असेल तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता काय. तर आईचं दाचं आईनं एकदाच दिलेले म्हणते लग्नाच्या टायमाला. हां, तर हे माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना रोज काय तुमच्या सगळ्यांसाठी, कारण की तुम्ही आमची फॅमिली आहेत आणि आम्ही तुमच्यावर खूप प्रेम करतो, नाही का गं? आणि तुम्हाला सकाळी जसं सांगितलं मी की गुलाब फक्त प्रियकर प्रेयसी एकमेकाला देत नसते, जे आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्यांना देत असतो. हे फूल देऊ तुला? फूल देऊ? बरं. Pari happy rose day, happy अशी ताल सूर लावून बोलती ना. बरं सगळ्यांना दे Pari एकदा. हां इकडे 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 सगळ्यांना दे, कॅमेऱ्यामध्ये. हां इकडे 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 माझ्याकडं. हां म्हण सगळ्यांना हॅपी Rose Day. हां घ्या म्हण, घ्या म्हण सगळ्यांना.
घ्या. घ्या.
हां परीकडून. मित्रांनो सांगा, हे बघा इकडे बघू एक मिनटं, सांगा आता, सांगा कोणतं रोज चांगलं दिसतं? इकडे बघ, इकडे इकडं. आता कोणतं गुलाब चांगलं दिसतं? हे वाला दिसतं का हे वाला दिसतं? सांगा.
हे गुलाब.
हां, आणि मित्रांनो तुम्हाला गुलाब घ्यायचं असेल तुम्ही कोणतं गुलाब घेसान? हे घेसान का हे घेसान?
नाही, हे.
बरं मित्रांनो सध्या तुम्ही हेच घ्या, हे गुलाब आम्ही नाही देऊ शकत सध्या.
हे आम्हाला
<laughs> हां
हे गुलाब आमच्या जीवाच्या आत आहे माझं पिल्लू.
हां, चला सगळ्यांना परत एकदा रोज डेच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही जातोय ऑफलाईन. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या.
माझं गुलाबाचं फुल आहे, माझं पांढरं फटक फुल आहे ना.
बाय Pari, बाय.
बाय कर, बाय कर.